अनुसूचित जातींमध्ये कोट्यात कोटा देण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला आला. त्याला आपण अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण म्हणतो. असाच निर्णय हा अनुसूचित जमातीसाठी आला. आपण बघतोय की निर्णय आल्यापासून या विषयांवर खूप चर्चा मीडियामध्ये होत आहे आणि बाजूने पण होत आहे आणि विरोधामध्ये पण होत आहे. पण विरोधातली चर्चा ही फार प्रचंड प्रमाणामध्ये होत आहे. या निर्णयाचं फार कमी लोकांनी स्वागत केलेलं आहे, पण या निर्णयाला विरोध दर्शवलेला आहे ना. विरोध दर्शवण्याचं जे कारण आहे ते दोन तीन मुख्य मुद्दे आहे की ज्याची खूप चर्चा झाली, त्यामुळे आपण त्या काही सविस्तरपणे ते इथे बोलण्याची गरज नाही. पण एक मुख्य मुद्दा आला की अनुसूचित जाती मधल्या अनेकांना आरक्षणाचा लाभ मिळालेला नाही. खरं तर अनुसूचित जाती ही भारतीय संविधानाच्या अनुच्छेद तीनशे एक्केचाळीस मध्ये संसदीय प्रक्रियाचा वापर करून ती तयार करण्यात आली आणि ते राष्ट्रपतीच्या मान्यतेने, त्याला आपण राष्ट्रपतीचा ऑर्डर म्हणतो, ती एकोणीसशे पन्नास ची यादी आहे. आता ही यादी जी तयार केली ती यादी तयार करताना जे काही निकष होते त्यामधला अनुसूचित जातीची यादी करत असताना त्यांचा सामाजिक शैक्षणिक दर्जा काय आहे आणि मूळतः अस्पृश्यता हे कारण होतं, गरिबी हे कारण नव्हतं किंवा आर्थिक हे कारणच नव्हतं, तर शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपणा असलेल्यांमध्ये जे काही एक माणूस असून सुद्धा त्यांच्याशी अमानवीय व्यवहार केला जात होता, अस्पृश्यता पाळली जात होती, माणसाला माणसाचा स्पर्श होणं अ, योग्य वाटत नव्हतं. तर हे सगळ्या या आधारावरती यादी तयार करण्यात आली आणि हे समान निकष हे जातींना लावण्यात आले ना, ज्या जाती या निकषामध्ये बसतात तशी ती यादी राष्ट्रपतीच्या मान्यताने करण्यात आली. त्यामध्ये सुधारणा होत असतात, काही जाती ऍड होत होतात, काही जाती कमी केल्या जातात, पण कमी केल्याचं असं प्रमाण काही आपल्याला दिसत नाही. मग ह्या ज्या जाती आहेत या जातीला संविधानाने आरक्षण दिलं. खरं तर आरक्षणाची व्यवस्था फार जुनी आहे. शाहू महाराजांनी एकोणीसशे दोन मध्ये अनुसूचित जाती जमाती आणि मागासवर्गीयांना आरक्षण दिलं, त्यामागची पण ती भूमिका होती. आणि तेच मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आग्रह करून, जे ब्रिटिशांची राजवट होती भारतामध्ये, त्याला भारत गुलामगिरीमध्ये होता, तेव्हा इंग्रजांशी झगडून आणि संविधान सभेमध्ये सुद्धा संविधान सभेच्या सदस्यांना कन्व्हिन्स करून हे अनुसूचित जाती जमातीला आरक्षण का गरजेचं आहे, ज्याला समानतेच्या तत्वासाठी आलेला आहे. आता ह्या समानतेच्या तत्वाचा आधार घेऊन या अनुसूचित जातीमध्ये काही जाती पुढे गेल्या आणि काही मागे राहिल्या आणि म्हणून त्यामध्ये रिझर्वेशन इन रिझर्वेशन म्हणजे कोट्यामध्ये कोटा ठरवून द्यायचा आणि जे मागे राहिले त्यांना पुढे आणायचा, असा एक युक्तिवाद करून किंवा हा विचार पुढे मांडून सर्वोच्च न्यायालयाने आता त्यामध्ये ते याची आंध्राची केस असेल, पंजाबची, ह्या सगळ्या गोष्टी आता या चर्चेमध्ये आलेल्या आहेत. आता मला यामध्ये असं वाटतं की जेव्हा समान तत्व आणि समान संधी संविधानाची या अनुसूचित जातीमध्ये असलेल्या सगळ्यांना मिळाली आहे, तेव्हा आता त्याच्या पुढे आज तरी त्याच्यामध्ये असे गटतट करणं काही योग्य वाटत नाही आणि म्हणून मी या निर्णयाचं समर्थन करत नाही. त्याची गरज नाही आहे. आता जर कोणी पुढे गेला असेल तर का पुढे गेला? मग काही लोकांनी संविधान लागू झाल्यापासून किंवा वैचारिक दृष्ट्या किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार ज्यांनी अंगीकारला आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, शिक्षणाशिवाय प्रगती नाही म्हणून शिक्षणाची कास धरली, जे अंधश्रद्धेतून बाहेर आले, रूढी परंपरातून बाहेर आले आणि शिक्षण घेणं असं मेहनतीने, कारण हा अनुसूचित जातीतला सगळाच वर्ग हा गरीबच होता, म्हणजे त्यामध्ये अभावग्रस्त होता, साधनहीन होता, काहीच नव्हतं त्यांच्याकडे आणि हे समान तत्व ते अस्पृश्यतेचे बळी ठरलेले होते. त्यामुळे रिझर्वेशन जे काही त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात दिलेलं होतं, हे रिझर्वेशनचा फायदा सगळ्यांसाठी उपलब्ध होता. तर ज्यांनी शिक्षण घेतलं, ज्यांनी मेहनत घेतली, कष्ट केले, श्रम केले, स्पर्धा परीक्षेत आले, ते पुढे आलं. सर्वोच्च न्यायालय असं जे म्हणतं की I S I P S मध्ये जे लोक आहेत त्याच्या दुसऱ्या पिढीला देऊ नये. आता तसं जर म्हटलं तर मग अनेक लोकांना पिढ्याने पिढ्या अनेक अ आरक्षणाचा एक प्रगत समाज म्हणू किंवा मग प्रभावशाली समाज म्हणू किंवा मग अजूनही अ जो काही वर्ण व्यवस्थेतला समाज म्हणू, तो त्याचे फायदे घेतच आहे. मुद्दा तो नाही आहे. मुद्दा हा आहे की अनुसूचित जातीमध्ये जर काही लोकांना लाभच मिळाला नाही तर उपवर्गीकरण हे व्यवहारिक नाही, तो त्याचा मार्ग नाही. तर जो मागासला वर्ग आहे तर त्यांना तुम्ही समान शिक्षणाची संधी द्या, दर्जेदार शिक्षणाची द्या, त्यांना स्पर्धेसाठी तयार करा. हे सरकारने केलं नाही. संविधानाच्या तीन महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत संविधानाने दिलेल्या, की एक आरक्षण आहे ज्याला अफर्मेटिव्ह ऍक्शन म्हणतो, ते लोकसंख्येप्रमाणे त्याची चर्चा फार होते. दुसरं प्रोटेक्शन आहे, म्हणजे जाती अन्याय अत्याचार मध्ये होतात त्याच्यासाठी कायदा केला तरी अन्याय अत्याचार वाढत आहे. आणि तिसरं संविधानाच्या directive principle of state policies मध्ये आर्टिकल छेचाळीस मध्ये हे जे सामाजिक न्यायाचं तत्व सांगितलं आहे की जे दुर्बल घटक आहे त्या दुर्बल घटकाला शिक्षण दिलं पाहिजे, त्या त्यांच्याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे आणि अनुसूचित जाती जमाती यांच्या शैक्षणिक आणि आर्थिक विकासाकडे विशेष लक्ष द्या, त्यांच्यावर अन्याय अत्याचार होणार नाही अशी व्यवस्था करा. हे आर्टिकल फोर्टी सिक्स सांगते, याची जबाबदारी सरकारवर आहे. आता जर सरकारवर ही जबाबदारी टाकली आहे की त्यांच्याकडे विशेष लक्ष द्या, तर आज आपण जर समान शिक्षणाची संधी नसेल किंवा असं बोललं जातं, म्हणजे आता या चर्चेच्या निमित्ताने न्यायाधीश म्हणाले की एखाद्याचा मुलगा खूप चांगल्या शाळेत आहे ना दुसरा एका चांगल्या शाळेत नाही, त्यांची स्पर्धा कशी? मग आता तेच समान आणि दर्जेदार शिक्षणाची संधी देणं हे सरकारचं काम आहे. सरकारनेच विषमता निर्माण केलेली आहे आणि त्यामुळे हा जो डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल ऑफ स्टेट पॉलिसीचं जे सरकारवर जबाबदारी टाकलेली आहे ती सरकारने आपली जबाबदारी पार पाडली नाही. आणि असे म्हणता येईल की उच्च न्यायालयाने किंवा सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा याकडे लक्ष दिलेलं नाही. तर ह्या तिन्ही गोष्टी सोबत सोबत कराव्या लागतील. नुसतं आरक्षण, किती टक्के आरक्षण आहे सरकारी नोकऱ्यातलं? एकूण आरक्षण हे दोन टक्के आहे एकूण नोकरीतलं आणि अठ्ठ्याण्णव टक्के खाजगी. मग आता खाजगी क्षेत्रामध्ये पण मग आरक्षण सुरू केलं पाहिजे की जेणेकरून तिथे या अति मागास असलेल्या लोकांना तिथे पण लाभ. मग अठ्ठ्याण्णव टक्के मध्ये आरक्षण नाही, मग हे इथे इथली पदं जातात कोणाला? तर त्यामुळे दुसरं असं की आरक्षण तुम्ही पन्नास पंधरा टक्के जरी तेरा टक्के जरी दिलं असेल तरी हे आरक्षण शंभर टक्के भरलं गेलेलं नाही, बॅकलॉग भरला गेलेला नाही. आणि उलट आता आउटसोर्सिंगच्या माध्यमातून आणि कंत्राटीच्या माध्यमातून पदं भरले जातात आणि त्याला आरक्षण डावललं जातं. तर खऱ्या अर्थी आरक्षण डावलण्याचं काम, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक विकास घडवून आणण्याचं काम, अन्याय अत्याचार थांबवण्याचं काम हे सरकारचं आहे. आणि जर सरकार करत नसेल तर न्यायालयाने त्याला निर्णय दिले पाहिजे. पण ह्या दोन्ही गोष्टी ह्या आता पंच्याहत्तर वर्षे आता आपल्याला अ स्वातंत्र्याला झाले आणि संविधानाचे पंच्याहत्तर वर्ष आहे, तर ह्या गोष्टी फार असा फोकस होताना आपल्याला दिसत नाही. काही झालं नाही असं कोणी म्हणणार नाही. फार काही लोक जे दिसतात म्हणजे अनुसूचित जातीतले काही लोक I S I P S झाले तर ते नजरेमध्ये भरतात, परंतु हे किती लोक आहेत त्याचा हिशोब मांडावा लागेल. सरकारने त्याची एक काय म्हणू आपण एक पुढे श्वेतपत्रिका काढावी ना, किती लाभ मिळालेला आहे अनुसूचित जातीला आतापर्यंत. आता आपण अनुसूचित जाती जमातीच्या विकासाच्या बजेटचा जेव्हा मुद्दा मांडतो तर मागच्या दहा वर्षामध्ये या सरकारने जवळजवळ अनुसूचित जातीचे चार लाख बारा हजार कोटी रुपये दिलेच नाही. आता हे जर चार लाख बारा हजार कोटी रुपये अनुसूचित जातीचे दिले असते तर यातून शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक विकास आणि समाजातला जो मागास वर्ग आहे, अतिमागास वर्ग ज्यांच्यासाठी आता हे उपवर्गीकरणाचा विषय आणलेला आहे, तर त्यांचा विकास केला असता, त्याला चांगलं गुणवत्तेचं शिक्षण दिलं असतं, त्याला स्पर्धा परीक्षेची तयारी करता आली असती. त्यांच्या दुसरा एक मुद्दा जे आमच्या लक्षात आलेला आहे, आम्ही आता नागपूरमध्ये बघतो की मांग गारुडी हा आता अति मागास आहे आपण समजतो, अनुसूचित जातीमध्ये गोंड आहे, पारधी आहे. आता या समाजाकडे, या जातीच्या लोकांकडे ते भारताचे रहिवासी असून ते राज्याचे भारताचे नागरिक आणि राज्याचे रहिवासी असूनही त्यांच्याकडे जातीचे प्रमाणपत्र नाही. का जातीचे प्रमाणपत्र नाही? तर त्यांचा जन्माचा दाखला नाही, त्यांचं एका ठिकाणी वास्तव नाही, त्यांच्या मालकीच्या जागा नाही आहेत, त्यांची पक्की घरं नाही, ती स्थलांतर करून राहतात, जिथं मिळालं तिथं राहतात, कशी तरी जीवन जगतात. ही इतकी ती जी वाईट स्थिती त्यांची आहे. तर मग त्यांच्यासाठी हा जो डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल ऑफ स्टेट पॉलिसीचा एक आणि संविधानाच्या आर्टिकल एकवीस मध्ये आणि आर्टिकल छेचाळीस मध्ये ह्या ज्या काही गोष्टी सांगितल्या त्याची परिपूर्तता सरकारने करायला. आता लोकांकडे जातीचे प्रमाणपत्र नाही, ज्या लोकांकडे जातीचे प्रमाणपत्र नाही त्यांना या वर्गीकरणाचा काय लाभ मिळणार आहे? म्हणजे आधी जातीचे प्रमाणपत्र द्या, त्यांना चांगलं शिक्षण द्या, त्यांना तयार करा आणि मग ते स्पर्धेमध्ये येतील. तर निश्चितच तर मला वाटतं की हा जो निर्णय आहे हा काही व्यावहारिक निर्णय नाही. मग आता ठरवणार तरी कसं? ठीक आहे, आता राज्याला सांगितलं तर राज्य नेहमी या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा हवाला देऊन ते आपल्या राजकीय पद्धतीने ठरव. जो समाज त्यांना प्रिय वाटत नाही, म्हणजे उदाहरणामध्ये जर Maharashtra चा जर म्हटलं तर आंबेडकरी, तो समाज त्यांना प्रिय वाटत नाही, मग त्यांना कसं आपल्याला कॉर्नर करता येईल असा विषय असेल. किंवा जो समाज त्यांच्या मत मत देणारा असेल की मग त्याला हे अति मागासवर्गीयाचा मुलामा देऊन त्यांच्यासाठी, पण मग ते काय निकष लावले जातील? म्हणजे लोकसंख्या असेल, प्रतिनिधित्व असेल, त्यांच्या शिक्षणाचं प्रमाण असेल, ते बघा. आता सुप्रीम कोर्टाने निर्णय दिल्यामुळे कोणाला चांगलं वाटो की न वाटो, राज्य सरकार ते या पद्धतीचं काम करेल. आता Maharashtra पुरतं जर विचार केला तर Maharashtra मध्ये अं, म्हणजे Maharashtra सरकारच्या वतीने असं सांगण्यात आलं की आयोग नेमणार, तुम्ही समिती नेमा किंवा आयोग नेमा, पण माझं असं सूचना आहे त्या सरकारला की त्या आयोगामध्ये सगळे अनुसूचित जाती जमातीचेच लोक ठेवा तुम्ही, कारण हा विषय अनुसूचित जाती जमातीचा, म्हणजे अनुसूचित जाती जमातीचे जे विषय आहेत हे विषय तुम्ही न ठेवता दुसरेच विषय जर ठेवणार असाल तर मग, किंवा दुसरेच लोक असतील तर त्यांना त्या विषयाचा फार म्हणजे न्यायाधीश असतो की अजून कोणी असू द्या, फार त्यांचं गांभीर्य त्यांना असणार नाही आणि मग ते राज्याच्या सोयीनं त्या पद्धतीचं ते आखणी करू शकतील. तर मला असं सुचवायचं आहे की राज्य सरकारला जे सुप्रीम कोर्टाने या निर्णयाच्या माध्यमातून त्यांच्यावर जी एक त्यांना एक मुभा दिलेली आहे की तुम्ही ठरवा, तुमचा डेटा तयार करा, तो चांगला असला पाहिजे, त्या आधारावर व्हा, नाहीतर परत जर चांगलं झालं नाही तर लोकांना परत न्यायालयाकडे जाण्याची मुभा आहे आणि त्याच्या मागचा जो उद्देश आहे त्याचा राजकीय हेतू ठेवा. हे जरी सगळं सांगितलं गेलं असेल तरी राज्य सरकार हे नेहमी आपल्या राजकारणाचाच विषय ठेवून, सत्ता मिळवण्याचा विषय ठेवून किंवा कुणाला खुश करायचा विषय ठेवून त्याची आखणी करणार आहे. त्यामुळे राज्य सरकारवर ही बंधनं घातल्या गेली पाहिजे होती. नको तो मुद्दा मला असं वाटतं की CreamyLayer चा पुढे आलेला आहे. खरं तर अनुसूचित जाती जमातीला संविधानामध्ये आर्थिक निकष हा मुद्दाच नाही, त्यामुळे CreamyLayer चा मुद्दाच नाही, तो ते येऊ नये. काहींनी असं एक न्यायाधीश असं म्हणाले की एकाच पिढीपुरतं त्या दुसऱ्या पिढीला देऊ. मला असं वाटतं की त्याची गरज नाही आणि हे वर्गीकरणाची पण गरज नाही. हे वर्गीकरण करणं जरी संविधानाच्या आर्टिकलमध्ये जरी असं म्हटलं नसेल, आर्टिकल चौदा, पंधरा, सोळा मध्ये किंवा तीनशे एक्केचाळीस मध्ये म्हटलं नसेल, तर याचा अर्थ असा नाही होत की ते जे म्हटलं नाही म्हणून आपल्याला ते दिलं पाहिजे. खरं म्हणजे अ, नको ते या समाजा समाजामध्ये या निर्णयामुळे वितुष्ट निर्माण अ, झालं आहे आणि होऊ लागलेला आहे. कारण याचं समर्थन करणारा जो अनुसूचित जातीचा एक गट पडलेला आहे आणि त्याचा या निर्णयाचा विरोध करणारा एक गट पडला. आज जे अ, जरी हा होमोजिनियस नाही असं जरी म्हटलं जातं, परंतु अनुसूचित जातीमध्ये असलेल्या सगळ्या जाती आपल्या संविधानिक हक्कासाठी एकत्र लढणाऱ्या होता. हा एकजूट समाज होता, एक संघ होता आणि त्यामुळे हा एकसंघ आणि एकजूट असलेल्या अनुसूचित जातीच्या मध्ये ही विभागणी या निर्णयामुळे झालेली आहे आणि त्यामध्ये एक बंधुभाव जो निर्माण व्हायला पाहिजे, संधीची आणि दर्जाची समानता ही सगळ्यांना सारखी आहे आणि बंधुभाव हा महत्वाचा आहे राष्ट्रीय एकता आणि एकात्मतेला, पण तो नाही आहे. असे अनेक विषय यामध्ये आहे. त्याचा जसं जशी आता चर्चा होत जाईल त्याच्या पुढे येतील आणि राज्य सरकार कसं करणार आहे हे त्यावरती अवलंबून राहील. पण मला वाटतं एकत्र राहण्याने ते सगळ्यांचा फायदा आहे, विघटन विघटनामध्ये कोणाचाही फायदा नाही. आणि त्यामुळे हे एका पिढीला दिलं दुसऱ्या पिढीला देऊ नये किंवा त्याला CreamyLayer लावा, हे जे अनुसूचित जाती जमातीच्या बाबत जे संविधानात नाही आहे अशा गोष्टी ज्या न्याय न्यायाधीशांकडनं होतात, मला वाटतं ते अप्रिय आहे आणि ते संविधानिक पण नाही आहे. तर एकूणच विषय खूप महत्वाचा आहे. आपण एकीकडे आपण सगळे एकत्र राहून विषय केला पाहिजे. मला असं वाटतं की संविधान सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाचा जो आग्रह धरला होता आणि अनुसूचित जाती आल्या, मला वाटतं बाबासाहेब आंबेडकरांना जी संविधानाची आणि कायद्याची समज होती ती समज आजच्या स्थितीत कुणी किती म्हटलं तरी ती समज नाही आहे. समज असती तर अशा पद्धतीचे निर्णय न्यायाधीशाकडून आले नसते. मला एवढंच सांगायचं आहे. आणि एकूणच हा निर्णय अव्यवहारिक आहे असं मी म्हणेल. आणि त्यातनं वर्गीकरणामुळे किंवा कोट्यामध्ये कोटा देण्यामुळे, त्याचा बटवारा करण्यामुळे ज्यांच्यासाठी आपण म्हणतो अति मागासवर्ग, ते पात्र आजच्या स्थितीत त्यांचं शिक्षणाचं प्रमाण कमी आहे, त्यांच्याकडे अ, जातीचे दाखले नाही, तर अशांना त्यांचा काहीच फायदा होणार नाही. तर आधी हे सगळं तयार करा, द्या त्यांना तुम्ही, आणि वेगवेगळ्या आपल्याला योजनेच्या माध्यमातून त्यांना सक्षम करता येतं, शिष्यवृत्ती देता येईल, उच्च शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देता येईल आणि स्पर्धेसाठी पण संधी उपलब्ध करून देता येईल. जे अतिमागास आहे, अतिमागासाची विशिष्ट योजना आणून त्यांना सक्षम करता येईल आणि जेणेकरून त्याचा त्यांना फायदा. नोकऱ्या हा एकच विषय नाही आहे, नोकऱ्या तर फार एक छोटा विषय आहे, त्यामध्ये आरक्षणातून मिळणारी नोकरी, त्याशिवाय प्रायव्हेट क्षेत्र आहे, अजून दुसरं क्षेत्र आहे, तर त्यामध्ये ते कसे सक्षम होतील याकडे पण सरकारने लक्ष देण्याची गरज आहे असं मला वाटतं. धन्यवाद.